नमस्कार मित्रांनो, Ksd tech या you tube चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत बघा यूट्यूबची एक छोटीशी अशी ट्रिक जी आपण you tube नेहमीच्याला बघता, तर यूट्यूबवर जी छोटीशी अशी ट्रिक आहे ती आपल्याला माहिती असायलाच हवी. तर त्याबद्दल मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे. तर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नये. चला तर मग जी यूट्यूबची जी ट्रिक आहे ती आता मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आपण हा व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, यूट्यूबचं जे ॲप्लिकेशन आहे ते ओपन करायचं आहे. आता आपण ॲप्लिकेशन ओपन केलेले, ओपन केल्यानंतर आपल्याला बघू शकतो आपण इथं सर्चमध्ये आपण एखादा व्हिडिओ सर्च करूया, एखादा एखादा सॉन्ग म्हणजे व्हिडिओ एखादा. तर आपण पहिलं व्हिडिओ टाकून आपण समजा एखादा व्हिडिओ एखादा सॉन्ग व्हिडिओ सॉन्ग आपण सर्च केला आणि सर्च केल्यानंतर आपल्याला काय होईल, जे सॉन्ग आहे हे चालू होऊन जाईल. तर त्यामध्ये आपण एखादा सॉन्ग कोणता बी एखादा सर्च करूया, जसं की आपण हा एक व्हिडिओ आपण सर्च केलेला आहे.
Here's a look at my week on Facebook Gaming.
आता यामध्ये ट्रिक अशी आहे बघा,
On Tuesday, I choose
आता व्हिडिओ आपला चालू झालेला आहे, आपण बघू शकतो. आता ज्यावेळेस हा व्हिडिओ आपण बघतो, आपल्याला काय करणार तर स्क्रीन अशी आडवी करणार आहे. तर आपल्याला स्क्रीन आडवी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं बघू शकतो आपण. स्क्रीन आडवी करण्यासाठी आपल्याला व्हिडिओवर असं टच करावं लागतं आणि ह्या कोपऱ्यामध्ये जो छोटासा आयकॉन दिसतो आपल्याला, हा चौकोनी, यावर आपल्याला क्लिक करून आपण व्हिडिओ अशा प्रकारे आडवा करू शकतो, बरोबर आहे. तर आता ट्रिक अशी आहे बघा की आपल्याला ह्या कोपऱ्यातल्या आयकॉनवर क्लिक न करता व्हिडिओ आडवा कसा करायचा याबद्दल मी आपल्याला सांगणार आहे. सर्वप्रथम काय करायचं, असं सॉन्ग चालू झालेलं आहे आपण बघू शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं व्हिडिओवर असं बोट टच करायचं आणि नुसतं असं वरी प्रेस करायचं फक्त. कसं इथं टच करून असं फक्त व्हिडिओ आपल्याला असं वरी लोटायचा. वरी लोटल्यानंतर बघू शकतो आपण डायरेक्ट स्क्रीन आडवी झालेली आहे, बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला जर सरळ करायची आहे तर आपण पुन्हा असं खाली ओढून पुन्हा स्क्रीन अशी करू शकतो, बरोबर आहे. त्यानंतर पुन्हा जर आपल्याला आडवी करायची तर आपल्याला कोपऱ्यात न टच करता फक्त आपल्याला वरी लोटायचं, असं झाली स्क्रीन आडवी. पुन्हा सरळ करण्यासाठी खाली वाढायचं, झाली सरळ. वरी केलं, झाली स्क्रीन. एवढी छोटीशी ट्रिक आहे. धन्यवाद मित्रांनो.